हॅलो फ्रेंड्स, आता आम्ही आलेलो आहोत आमच्या स- गणपतीच्या विसर्जन घाटावर. आणि मित्रांनो हा बघा जय, समुद्राचं पाणी भरपूर भरत चाललेलं आहे, समुद्राच्या पाण्यात ओ भरती आहे. आणि आत्ता आम्ही जयची हेअर कटिंग करून आलेलो आहोत. आणि जय बघा पोहण्याचा आनंद घेत आहे खाऱ्या पाण्यामध्ये. जय मार उडी मारून दाखव.
उडी जरा पळू शकतो मी.
ओ नाही नाही, बिंदास बिंदास, हां मार बिंदास.
अरे
अरे वा मित्रांनो तो बघा, अरे वा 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 वा, जा पुढे जा, बघू कसा मारतोस.
有人，
पूर्ण पुढे ना.
पूर्ण पुढे ना, मग किती जशी, शाबास, जा बिंदास. हा बघा हा आपला मित्रांनो ब्रिज आहे. ए उडी मारून दाखव. जय पण आता बिंदास जाते. आ अय्यो रामा, सॉलेले उडी मारते. आ याचं नाव काय? आदित्य. आदित्य आदित्यने मस्तपैकी उडी उडी मारली. आदित्य वा छान एकदम. मित्रांनो तुम्हाला दिसत असेल नसेल, मला उन्हामध्ये काही दिसत नाही. ब्रिजवरून डायरेक्ट उडी मारली त्यांनी. जय पण उडी मारतो ना जय. मित्रांनो हा बघा हा आपला गावातला आदित्य. आदित्य एकदम एक्सपर्ट आहे पोहण्यामध्ये ना आदित्य? ये सांगे मला इकडे काय टाकलेस तू? गाड्या टाकलास मग नुसतं पोहायला आलास? अरे एकटा आलास मग? हा सगळ्यात एक्सपर्ट आहे पोहायला ना आदित्य. हा कुठे झालास आता?
एवढा नाही कुठं आहे?
आता मला उडी मारून दाखवतो एक, बघू. चला मस्त, एक दोन तीन, बघू कसा उडी मारतो, दाखव पाण्यामध्ये.
तर नाही
पोहण्यामध्ये एक्सपर्ट आहे, आत्ताच उडी मारून दाखवली पुलावरून, ब्रिजवरून ना आदित्य. अरे वा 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 वा, हो माय गॉड. मित्रांनो तुम्हाला दिसते की नाही? मस्त आदित्यने भारी उडी मारून दाखवली. चल चल आदित्य, बाय बाय.
माझा सोडा.
तर मित्रांनो जयला आणि या आदित्यला पोहताना बघून मला पण माझ्या लहानपणीची आठवण आली. मी मी सुद्धा या खाऱ्या पाण्यामध्ये आमच्या खाडीमध्ये पोहायला यायचो आम्ही सगळे मित्र मित्र. जवळजवळ मराठी शाळेतला तो काळ असेल. उन्हाळ्याच्या सुट्टीत सुट्टीमध्ये ह्या दिवसामध्ये कसं भरती खूप येतं आणि पाणी भरपूर भरतं, त्यामुळं आम्ही ह्या अशा ह्याच्यामध्ये खा खाजनामध्ये पोहायला यायचो. खूप अशी मजा येतो. आणि ह्याच्यामध्ये असे लपायचो वगैरे, अशी जी झाडी असते ना त्याच्यामध्ये लपायचो. तर मित्रांनो तुम्हीसुद्धा अशा असा आनंद घेतला की नाही नक्की सांगा, किंवा घेताय का नक्की सांगा मला आपल्या कमेंट करून. आणि जय आपला इथे कंटाळलेला आहे, तुम्हाला दाख जय कंटाळलास? झोमतंय? हां <laughs> बरोबर. आम्ही आता हेअर कटिंग करून आलो आणि लगेच पोहायला आलो खारे पाण्यामध्ये, त्यामुळे ते थोडंसं झोमतंय ना. चलो आता आपण जाऊ आणि नॉर्मल पाण्यामध्ये आंघोळ करू. ओके, जायचं? चल मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.